अंगणवाड्यांच्या समस्या सोडवा, अंगणवाडी सेविका मदतनीसांची मागणी. शिरोळ पंचायत समितीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अंगणवाडी सेविकांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांनी अंगणवाड्यांच्या विविध समस्या मांडत अंगणवाड्यांच्या समस्या सोडवा अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली. शिरोळ येथील पंचायत समितीच्या नव्या प्रशासकीय इमारतीमध्ये शिरोळ तालुक्यातील अंगणवाडी सेविकांची बैठक शिरोळ पंचायत समितीच्या नव्या पदाधिकाऱ्यांनी बोलवली होती. अंगणवाडी सेविकांच्या समस्या काय आहेत, त्या कशा पद्धतीने सोडवता येतील याबाबत या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. अध्यक्षस्थानी सभापती मल्लाप्पा चौगले होते, तर प्रमुख उपस्थिती उपसभापती कविता चौगले, पंचायत समिती सदस्या सौ रुपाली मगदूम, सौ योगिता कांबळे, सचिन शिंदे, संजय माने, सौ मीना जमादार, सौ दीपाली परीट उपस्थित होते. यावेळी सर्वच अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध समस्या मांडल्या. अनेक ठिकाणी अंगणवाड्यांना इमारत नाही, तर अनेक ठिकाणी अंगणवाडी इमारतीजवळ शैक्षणिक वातावरण नाही, पोषण आहार व अन्य अनेक समस्या अंगणवाडी सेविकांनी मांडल्या. अंगणवाडी सेविका तालुका संघटिका सरिता कंदले यांनी अंगणवाडी सेविकांच्या समस्या पंचायत समिती प्रशासनासमोर मांडल्या. अंगणवाडीच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन यावेळी सभापती मल्लाप्पा चौगले यांनी दिले. यावेळी पंचायत समितीचे विविध अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादार.
त्याचा आपल्याला कशा पद्धतीनं ते प्रश्न सोडवता येतील यासाठी प्रत्येक विभागाची आम्ही आढावा बैठक घेण्याचं आम्ही प्रयोजन सभापती महोदय, उपसभापती महोदय आणि सर्व सभागृहाच्या वतीनं या ठिकाणी घेण्याचा आम्ही मानस ठरवला. परवाच एक पाच सहा दिवसाच्या पाठीमागं सर्व या विभागाच्या सुपरवायझरना आम्ही बोलवून एक आम्ही बैठकीचं आयोजन सभागृहामध्ये लावलं होतं आणि त्यावेळी त्या सभागृहामध्ये या तुमच्या ज्या समस्या असतील त्या समस्या म समस्याबद्दल आम्ही प्राथमिक त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी सर्व ज्या समस्या असतील त्या आपल्या विभागाच्या सुपरवायझरने त्यावेळी मांडल्या.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे आणि जे बेघर आता तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं आपण त्याचं आम्ही बी डी ओ साहेबांची चर्चा करतो आणि तसं असेल तर आपण शिवनच्याकडं परमिशन घेऊन ते शक्य शंभर टक्के आपण ते काम करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय विचारलं मला तुम्ही, बाल विकास प्रकल्पाचा अधिकारी नसतील तर आपण आता हे अद्याप मला परवाच कळलेलं आहे, हे पूर्वी मला माहीत नव्हतं.
बाल विकास प्रकल्प अधिकारी.
तर आता जे तुम्ही कल्पना दिला किंवा अधिकाऱ्याने मला कल्पना दिलेली आहे त्याप्रमाणे मी शेवनची चर्चा करून त्याचं देखील मी प्रयत्न करून ते इथं आणण्याचा प्रयत्न करेन.